Ambegaon तालुक्यातील सर्व अर्थाने प्रगतशील गाव म्हणून ओळख असणाऱ्या शिंगवे येथील जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळेतील इयत्ता सातवीतील विद्यार्थी आर्या समीर गोरडे, शिवानी किशोर गोरडे, निलेश बळीराम पवार हे तीन विद्यार्थी नवी दिल्ली येथील नवीन संसद भवन, राष्ट्रीय विज्ञान केंद्र, इंडिया गेट, राष्ट्रपती भवन संग्रहालय, राष्ट्रपती भवन, राजघाट, राष्ट्रीय युद्ध स्मारक, लाल किल्ला, जंतर मंतर, नेहरू तारांगण, नवी दिल्ली भेटीसाठी जाणार आहेत. जिल्हा परिषद पुणे आणि आंतरविद्यापीठ खगोलशास्त्र व खगोल भौतिकशास्त्र केंद्रांच्या सहकार्याने नासा व इस्रो अंतराळ संशोधन संस्थेला भेटी देण्यासाठी आयोजित केलेल्या स्पर्धेत विद्यार्थ्यांची निवड लेखी ऑनलाईन परीक्षा, विद्यार्थी व मुलाखत चाचणीतून करण्यात आली. यशस्वी आर्या गोरडे, शिवानी गोरडे, निलेश पवार यांना वर्ग शिक्षिका सुषमा कदम, मुख्याध्यापक नवनाथ सिनलकर यांनी मार्गदर्शन केले. गुणवंत विद्यार्थी व मार्गदर्शक शिक्षिकेचा शाल, गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला. शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामस्थ आणि शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांनी यशस्वी विद्यार्थी आणि मार्गदर्शक शिक्षकांचे अभिनंदन केले. आमचे प्रतिनिधी समीर गोरडे, आंबेगाव.
समीर गोरडे. मी इयत्ता सातवीत शिकते. जी नासा इस्रो अंतराळ जी परीक्षा होती त्यात माझा नंबर आला. आता मी दिल्लीला जाणार आहे. जी त्यात दुसरी परीक्षा होती ती ऑनलाईन होती. त्यात कम्प्युटरवर प्रश्न होते. मी पहिल्यांदा कधी कम्प्युटर हाताळला नव्हता, तरी मी शिक्षक व आई वडिलांच्या सहाय्याने ते कम्प्युटरचे प्रश्न होते ते समजून घेऊन मी कम्प्युटर कसा हाताळायचा ते समजून घेतलं आणि मी आता ते दुसरी परीक्षा कम्प्युटरवर सोडवली. ज त्यात जे प्रश्न होते त्या प्रश्नांचा सिलेबस होता. जे प्रश्न होते ते सातवी, आठवी, नववी, दहावीचे होते. ते अतिशय अवघड प्रश्न होते, तरी मी ते सोडवले आणि त्यात मला यश आले. आणि तिसरी परीक्षा होती जी मुलाखत त्यात द्यायची होती. माझ्यासमोर तीन सायंटिस्ट बस बसले होते. मी न घाबरता त्यांना प्रश्नांची उत्तरे सांगितली आणि त्यातसुद्धा मला यश आले आणि मी आता दिल्लीला जाणार आहे.
माझे नाव निलेश बळीराम पवार. अ, माझे शाळेचे नाव जिल्हा परिषद मॉडेल स्कूल शिंगवे. अ, इस्रो नासा या अ, परीक्षेत माझी निवड झाली होती. त्याच्यात मी अ, दिल्ली दिल्ली येथे फिरायला जाणार आहे. तिथे आम्ही सायन्स पार्क, राष्ट्रपती भवन, अ, लाल किल्ला इत्यादी अ, ठिकाणी फिरून येणार आहोत. अ, या अ, परीक्षेसाठी माझ्या अ, पालकांनी आणि श- शिक्ष शिक्षकांनी खूप मार्गदर्शन केले. अ, त्यांच्याच अ, आभारी मानतो.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या शाळेतील अत्यंत गरीब विद्यार्थी अ, निलेश पवार आणि त्याचप्रमाणे आर्या समीर गोरडे आणि शिवानी गोरडे या विद्यार्थिनी अत्यंत गरीब परिस्थितीमधून या ठिकाणी या स्पर्धेमध्ये पात्र ठरलेले आहेत आणि ते त्यांना दिल्ली भेटीसाठी हे निमंत्रण मिळालेलं आहे. याचा आमच्या सर्व शिक्षक वृंदांना, सर्व ग्रामस्थांना अभिमान आहे आणि त्याबद्दल अ, जिल्हा परिषदेने ही जी परीक्षा घेतली त्यासाठी सन्माननीय अ, आपले मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील साहेब यांना शतशः धन्यवाद आणि हे यश आमच्यासाठी नक्कीच भूषणावं आहे.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंगवे ही आंबेगाव तालुक्याच्या पूर्व पट्ट्यातील एक ग्रामीण शाळा आहे. तिथे अनेक शेतकऱ्याची मुलं, साधी अगदी साधी राहणी आणि गरिबाची मुलं आलेली असतात आणि त्यापैकी आमच्या शाळेचे तीन विद्यार्थी इस्रो नासाने घेतलेल्या परीक्षेनुसार निवड झालेली आहे त्यांची. ही हा जो कार्यक्रम आहे हा माननीय गजानन पाटील साहेबांनी अगदी स्तुत्य उपक्रम असा राबवलेला आहे. त्यामुळे आज मुलांना अगदी ग्रामीण विभागातून दिल्लीला जाण्याची संधी मिळाली आहे. तर दिल्लीला तिथे ते विमानाने जाणार आहेत, शिवाय ट्रेनने अगदी राजधानी एक्सप्रेसने ते रिटर्न येणार आहे. दिल्लीला गेल्यानंतर त्यांना तिथे जंतर मंतर, लाल किल्ला, त्यानंतर राजघाट, राष्ट्रपती भवन, संसद भवन असे वेगवेगळी ठिकाणं दाखवली जाणार आहे. तर माझी सर्व विद्यार्थ्यांना अगदी नम्रतेची विनंती आहे की तुम्ही देखील असा छान अभ्यास करा आणि यापुढे जर अशी संधी मिळाली तर कृपया ती सोडू नका. त्यासाठी तुम्ही अगदी तन मन धनाने प्रयत्न करा. एवढे बोलून थांबते.